महाविकास आघाडीतर्फे सुप्रिया सुळे आणि महायुतीतर्फे सुनेत्रा पवार. महाविकास आघाडीला जर तुम्ही मत दिलं तर राहुल गांधी पंतप्रधान बनणार, महायुतीला जर मत दिलं तर तिसऱ्यांदा narendra modi पंतप्रधान बनणार. राहुल गांधी यांचा मूर्खपणा किती आहे, बावळटपणा किती आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मात्र राहुल गांधी यांना जोड्याने का मारू नये यावर आम्ही लवकरच एक व्हिडिओ आजच प्रस्तुत करणार आहोत. तो व्हिडिओ एकदा बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारे राहुल गांधी यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपल्या आराध्य दैवताचा, आपल्या बापाचा अपमान केलेला आहे, अवमान केला आहे. मित्रांनो, तुतारीला, मशालीला किंवा पंजाला मतदान म्हणजे आपल्या सर्वनाशाला मतदान आहे हे लक्षात ठेवा. 15 वर्ष खासदार असून सुद्धा ज्या सुप्रिया सुळे ताईंनी आपल्या मतदारसंघातला पाण्याचा प्रश्न सुद्धा सोडवला नाही त्यांना मतदान करणार आहात का? प्रभू श्रीरामांचं मंदिर बांधलं गेलं यावरून नको ती टीका टिप्पणी करणाऱ्या ओम राजे निंबाळकर यांना मतदान करणार आहात का? केवळ मतांसाठी मुस्लिमांच्या दाढ्या कुरवाळणाऱ्या लाचार उद्धव सेनेच्या विनायक राऊतांना मतदान करणार आहात का? मित्रांनो, मतदान करण्यापूर्वी कृपया किमान या गोष्टींचा विचार करा. आता तुम्हाला एक खास गोष्ट सांगतो मित्रांनो, भाजप आणि narendra modi यांनी नारा दिला अब की बार 400 पार आणि विरोधक खवळले. सर्वसामान्य लोकांना सुद्धा प्रश्न पडला की खरंच अब की बार 400 पार होणार का? अनेक जण म्हणत आहेत की नाही, असं होणं शक्य नाही, येणार तर मोदीच, मात्र 400 पार वगैरे नाही. पण narendra modi 400 पार जाऊ शकतात. त्यांनी फक्त एक घोषणा द्यावी आणि ही घोषणा केल्यानंतर narendra modi आणि भारतीय जनता पक्ष 400 पार काय 500 पार सुद्धा जाणार आणि 500 पार जाण्यासाठी विरोधकच त्यांना मदत करतील. ही घोषणा कुठली आहे तर 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष 400 पार झाला नाही तर मी पंतप्रधान बनणार नाही, मी yogi aadityanath यांना पंतप्रधान करेन. जर भाजप 400 पार झाला तरच मी पंतप्रधान बनेल, नाही तर पुढचे पंतप्रधान yogi aadityanath असतील. एवढंच फक्त narendra modi यांनी जाहीर करावं आणि बघा विरोधकांच्या बुडाखाली कशी आग लागते. विरोधक स्वतः narendra modi यांचा प्रचार करायला सुरुवात करतील. उद्धव ठाकरे सुद्धा narendra modi यांचे गोडवे गायला सुरुवात करतील. sharad pawar सुद्धा narendra modi यांचं कौतुक करायला लागतील. कारण yogi aadityanath पंतप्रधान झाले तर यांच्या घरादारावर बुलडोजर चालणार आहे. बुलडोजर बाबा गप्प बसणार नाहीये.
दगडापेक्षा वीट मऊ. आता तुम्हाला बघायचं आहे का हा बाबा कसा खतरनाक आहे ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये लगेच कळेल. yogi aadityanath जर पंतप्रधान झाले तर काय होऊ शकतं हे या व्हिडिओमधून नक्कीच बघा.
सर, दो पंक्ति रामचरितमानस सुनाना। हाँ, बनाए बनाए सुनाए। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर, गुरुर् साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हर्षित माही करत मन मोही, राम प्रभु सुख नाम ही होई. एहि विधि कर हुए सुख ही अनंता, हर मुश्किल टल जाए संता. राम सिया राम सिया राम जय जय राम.
मित्रांनो, वर्गात शिकवणारा शिक्षक जर कडक असेल ना तर माजलेला विद्यार्थी सुद्धा शिस्तीतच वागतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला narendra modi हवा की yogi aadityanath? उद्धव ठाकरे जाहीर सभेमधून बोलतात, अरे हा तर योगी नाही, हा तर भोगी आहे. मित्रांनो, yogi aadityanath भोगी आहेत का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आता जरा ओमराजे निंबाळकर यांनी प्रभू श्रीरामांबद्दल काय अकलेचे तारे तोडलेले आहेत ते एकदा बघून घ्या.
की आता सोयाबीनचा जी पडलेला 6,000 भाव आहे ते आता आपल्याला काय करायचं आहे, 11,000ला न्यायचं आहे. तर माझ्याकडे एक मंत्र आहे, म्हणचाल का? 11,000 भाव झालेला कुणाला आवडणार नाही, म्हणताव का? मोठ्यानं म्हणा बरं, जय श्रीराम. ए, आपल्यावर शंका घेतील. मोठ्यानं जय श्रीराम. हा, झाला 12,000 रुपये भाव. आता पुढचं नोकऱ्या सगळ्याला पाहिजेत, पाहिजे का नाही? का सगळ्याला लाख लाख रुपयाच्या नोकऱ्या? आता वर्षाला 2 कोटी नोकऱ्या म्हणल्यावर कोण बिगर नोकरीचं नाही का नाही रे? पानटपरीवर तरी एक सुद्धा पोरग दिसत नाही. आता सगळ्याला 100% नोकऱ्यासाठी दुसरा मंत्र आहे, कर्नाटकमध्ये दिलता बघा, बजरंग बली की. लागल्या का नोकऱ्या सगळ्याला?
मित्र हो, yogi aadityanath जर प्रधानमंत्री झाले तर ओमराजे निंबाळकरांची अशी हिंमत होईल का हो प्रभू श्रीरामांबद्दल बोलण्याची? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, महागाई, बेरोजगारी यावर बोलण्यासाठी तुम्हाला प्रभू श्रीरामांवर टीका करण्याची मुभा कोणी दिली हो? बजरंग बलीवर टीका करण्याची मुभा कोणी दिली हो? आमच्या देवी देवतांना नाव ठेवल्याशिवाय तुमचं राजकारण होतच नाही का? आणि जर आमच्या देवी देवतांना नाव ठेवल्यावर त्यांची टिंगलटवाळी केल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की आपण खूप ग्रेट आहोत, तर तुमचा हा भ्रम दूर करण्यासाठी जनता सरसावणार. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंची पवारांची रडारड चालू झालेली आहे, ज्या रडारडीचा समाचार ajit pawar यांनी खूप चपखलपणे घेतला. ही असली नौटंकी करूनच यांनी इतकी वर्ष सत्ता उपभोगली आहे. हीच नौटंकी, हीच रडारड उद्धव ठाकरे सुद्धा करत आहेत. उद्धव ठाकरे यांचे धाराशिवचे उमेदवार ओमराजे निंबाळकर हे तर चक्क हिंदू धर्मावर, आपल्या आराध्य देवावर, आपल्या श्रद्धास्थानावर घाव घालत आहेत. तेव्हा मित्रांनो, या लोकांना यांची नीट जागा दाखवायलाच हवी. उद्या 7 तारीख आहे, उद्या धाराशिवचं सुद्धा मतदान आहे आणि बारामतीमध्ये सुद्धा मतदान आहे. तेव्हा EVM मशीनचं बटन दाबण्या अगोदर या गोष्टींचा विचार नक्की करा. तुम्हाला कदाचित असं वाटत असेल की या महाभकास आघाडीवर आम्ही इतकी सडकावून टीका का करतो, त्याचं खास कारण आहे, कारण हे सगळेजण हिंदू देष्टे आहेत, यांना छत्रपती शिवाजी महाराज चालत नाहीत. मध्यंतरी महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काहीतरी बोलून गेले. त्यावरून 6 महिने या महाभकास आघाडीच्या नेत्यांनी रान पेटवलं होतं. मात्र जेव्हा राहुल गांधींनी आमच्या आराध्य दैवताचा, आमच्या छत्रपतींचा अपमान केला, घनघोर अपमान केला, तेव्हा मात्र हे सगळे मूग गिळून बसलेले आहेत. याचा जास्त राग आहे आणि म्हणूनच यावेळी महाभकास आघाडीला मतदान करणे नाही. राहुल गांधी यांनी छत्रपतींचा कसा अपमान केलेला आहे आणि त्यावर आम्ही कसे आसूड ओढलेले आहेत हे तुम्हाला आज संध्याकाळी बघायला भेटणार आहे. तेव्हा तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून जर कोणी आमचा व्हिडिओ बघत असेल तर कृपया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा की ओमराजे निंबाळकर या उबाठा गटाच्या उमेदवाराने प्रभू श्रीराम आणि त्यांचे परमभक्त बजरंग बली यांचा उल्लेख करून जी टिंगलटवाळी केलेली आहे ती तुम्हाला पटली आहे का? आणि जर पटली नसेल तर त्याचं उत्तर तुम्ही मतपेटीतून देणार का? संकष्टी चतुर्थीला मटण खाणाऱ्या आणि हे जाहीरपणे सांगणाऱ्या सुप्रियाताई सुळे यांचं समर्थन तुम्ही करणार आहात का? हे बारामतीकरांनी आम्हाला सांगितलंच पाहिजे. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेनं वाट बघतोय. मित्रांनो, इतकं पोटतिडकीनं बोलण्यामागे फक्त एकच उद्देश आहे, देशाचा पंतप्रधान निवडण्याची निवडणूक आहे, तुमचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. तेव्हा डोळे उघडा, सजग राहा, सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मग मतदान करा. तुम्ही सुज्ञ आहात, सुशिक्षित आहात, समजदार आहात, जास्त सांगण्याची गरज नाही मित्रांनो. पण कळकळीची विनंती आहे, या महाभकास आघाडीला सत्तेमध्ये येऊ देऊ नका. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. मित्रांनो, जाता जाता आम्ही तुमच्याकडे एक छोटीशी विनंती करत आहोत. ज्याप्रमाणे तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला भरभरून पाठिंबा देत आहात आणि प्रेम देत आहात, त्याचप्रमाणे आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनल असताना आणखी एक हिंदी यूट्यूब चॅनल कशासाठी सुरू करायचं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. महाप्रपंचमधून आम्ही जे व्हिडिओ सादर करत आहोत त्यामुळे अनेकांचा जळफळाट होत आहे. आमच्या परखड आणि सडेतोड विश्लेषणामुळे अनेकांच्या बुडाला आग लागलेली आहे. त्यामुळे MAHA PRAPANCH हे चॅनल हॅक होऊन MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सुद्धा धोका होऊ शकतो. समजा असं काही झालं तर आपला संपर्क तुटू नये यासाठी सुरक्षेचा उपाय म्हणून आम्ही bharat प्रपंच हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, त्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेव्हा MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरभरून प्रतिसाद द्या, नेहमीसारखाच पाठिंबा द्या, सहकार्य करा आणि bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.